खोपोली नगर परिषदेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणाची नागरिकांमध्ये चर्चा. इतराज कुटुंबाने नेहरू गार्डनमध्ये श्री गणेश मूर्तीचे कृत्रिम तलावात विसर्जन केले आणि जमा केलेले निर्माल्य तेथील कलशात समर्पित केले. मात्र श्री गणेशाच्या गळ्यात घातलेली सोनसाखळी निर्माल्यासोबत निर्माल्य कलशात गेल्याने त्यांनी तातडीने विसर्जन स्थळी जाऊन आरोग्य विभागाचे मुकादम मंगेश वाणी यांना ही बाब सांगितली. त्यांनी सफाई कर्मचारी सुनील गायकवाड यांना निर्माल्य कलशातल्या पिशव्यांची तपासणी करून हारासोबत गेलेली सोनसाखळी शोधून इतराज कुटुंबाच्या हवाली केली. खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, उपमुख्याधिकारी रणजित पवार यांनी संबंधित प्रामाणिक कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे आणि पोलीस उपनिरीक्षक पूजा चव्हाण यांनीही त्यांचे कौतुक केले. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.